तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, न लावे उशिरा. तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, न लावे उशिरा. तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, न लावे उशिरा.
नमस्कार, welcome to our ADV. तर जसं तुम्ही पाहताय, गावी आलो आहे भाऊच्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं त्यांचं की तू आमच्या गावी यावं आणि एक गावी एक पूजा असते दत्तजयंतीनिमित्त, ती कवर करावी आणि त्याच्यामागची जी पूर्ण ओव्हरऑल जी स्टोरी आहे ती सांगावी. तर म्हटलं why not, कारण तसंही आता जरा यूट्यूबवरती परत कन्सिस्टंट व्हायची बात आहे. म्हटलं चला जाऊया गावी. तर काल रात्री गाडीत वगैरे बसून मस्त आलो, पण काही शूट केलं नाही. म्हटलं आपण ब्लॉगची सुरुवात इथूनच, गावातूनच करू आणि मग आता जरा गाव मस्त एक्सप्लोर करू आणि त्याच्यानंतर मग पूजा वगैरे सगळं तुम्हाला दाखवतो. तर चला, सुरुवात झालेली आहे नव्या गोष्टीची. काय यानंतर कसलाही वेळ न घालवता आम्ही गाव फिरायला गेलो आणि मग नंतर तयार होऊन मंदिराकडे निघालो.
श्री गणेश झाले.
बिपिन मला सांगत होता की आधी आरती होणार आहे आणि त्याच्यानंतर दत्तांना पालखीत घालण्याचा कार्यक्रम वगैरे होणार आहे.
ती हा एक असा सण आहे आमचा जो वर्षातून एकदा सेलिब्रेट करतो दत्त जयंतीच्या दिवशी पिरियडमध्ये. आणि म्हणजे सगळीच जशी गणपतीला गर्दी असते आमच्या गावामध्ये, तू बघतोयस आमच्या गावामध्ये तशीच गर्दी आहे. सगळी माणसं उत्साहाने, अगदी लहान पोरांपासून मोठ्या माणसांपर्यंत. सो येस, खूप जुना मंदिर आहे आमचा आणि खूप जुनी परंपरा आहे. जसं मी मेन्शन केलं आहे अगोदरसुद्धा की आमचं गावाला खूप मोठी संस्कृती लाभली आहे. आम्ही बिलॉंग करतो वारकरी संप्रदायापासून, वैष्णव पंथापासून. सो यामध्ये भरपूर सारे असे we can say cultural गोष्टी आहेत ज्या आपण ॲड करतो. Dindi हा प्रकार तो काल बघितला. Dindi हा समजा म्हणजे आमचा डे टू डे रुटीन आहे. कोणताही फेस्टिवल असो गावामध्ये तर आम्ही दिंडीने सुरुवात करतो, रामकृष्ण हरीने सुरुवात करतो प्रत्येक गोष्टीला. एखादा माणूस भेटतो, मुंबईवरून आलेला माणूस भेटला, आपण रामराम करतो, आम्ही रामकृष्ण हरी करतो, because वारकरी संप्रदायाला आम्ही जास्त फॉलो करतो. आणि हेच आहे की गावामध्ये एकी आहे. तो बघतोय गावात भरपूर साऱ्या गोष्टी सुधारणा आहे कम्पेअर टू रेग्युलर अदर गावापेक्षा बघायला गेलं तर. आमच्या गावाची सर्वात मोठी गोष्ट हीच आहे की आमच्या गावामध्ये एकी आहे.
आणि अगदीच जर एखादा लहान म्हणजे लहानगा जरी एखादा मत मांडतोय तर त्याला ते रिस्पेक्ट होते आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन होतं. तीच एक चांगली गोष्ट आहे आमच्या गावामध्ये. गोष्ट करायला गेलो दत्त जयंती तर जर मी अगदी लहानपणापासून जेव्हापासून मला समज आली आहे तेव्हापासून मी बघतोय की लहान दत्त जयंती अगदीच उत्साहाने साजरी केली जाते. आणि कल्चरल म्हणू शकतो आपण की जी संस्कृती आहे ती प्रत्येकाने म्हणजे अगदी लहानग्यापासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांनीच ती फॉलो केलेली आहे, जपलेली आहे आणि अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करतात.
जसं बिपिन म्हणाला, आरती झाली आणि आरतीनंतर मग पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. आणि मी खोटं नाही सांगणार, गाव छोटं आहे पण ते सगळं छोटं गाव एकत्रित त्या मंदिरात हजर होतं त्यावेळी, त्या आरतीला आणि त्या पुढच्या होणाऱ्या सगळ्या कार्यक्रमाला. आणि ते खूप जास्त स्पेशल होतं, ते खूप जास्त हे दाखवणार होतं की गाव किती एकीने राहतं.
सण वगैरे असला ना की गाव भरतो, सगळे एकत्र येतात आणि बायका ज्या असतात त्या जेवणाची व्यवस्था करत असतात, पुरुष काहीतरी सगळं अरेंजमेंट पुरुषांची चाललेली असते आणि मुलं जे असतात ते बाकी काय काय नवीन करायचं आहे, काय वेगळं करायचं आहे ह्याच्यात त्यांच्या लागलेलं असतात आणि सगळे एकत्र येतात, तो सण साजरा करतात, त्या दिवशी मजा वगैरे करतात आणि पूर्ण गाव वगैरे फिरतात, पालखी नाचवतात सगळीकडे. आणि सेकंड डे मग सगळे जे गावात मुंबईकरी आलेले असतात ते पुन्हा निघून जातात. सो I गे म्हणजे हे जे सण असतात ते त्यासाठीच बनवलेले असावे की बाबा सगळ्यांनी पुन्हा एकत्र या, जगा आणि पुन्हा आपल्या कामाला जा. गावचा, तुमच्या गावचा जर मी पूर्ण नोटीस केलं तर एक वारकरी संप्रदाय असल्यामुळे काय असतं ना, वारकरी संप्रदाय शिकवतं की सगळ्यांच्या पाया पडा. तर त्याच्यामुळे लहान मोठा पण लहानाच्या पाया पडतो, लहान तर मोठ्याच्या पाया पडतो आणि मोठा पण लहानाच्या पाया पडतो. सो ते कुठेतरी ना कमी होत चाललं आहे गावागावांमध्ये.
युजली काय होतं की आपण लोक विचारतात की या सणाची सुरुवात कुठून झाली किंवा काय आठवतं का, तर म्हणजे मला असं वाटतं की सहसा उगम कोणाला माहीत नसतो, कारण की तो कधी झालेला आहे तो कोणालाच माहीत नसतो.
बरोबर.
आणि जुन्या लोकांनी ना कधीच उगम वगैरे एवढा बघत नाही बसलं, त्यांनी देव बघितला, हात जोडले.
बरोबर.
शेवटी अख्ख्या गावात पालखी फिरवून झाल्यानंतर कार्यक्रम इथेच संपण्यात आला आणि पालखी जी आहे पुन्हा आपल्या मंदिरात आली. आणि तेव्हा जो कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम झाला, तेव्हा जो सगळ्या भक्तांनी आनंद लुटला दिंडीचा, त्यावेळी मीही स्वतःला अडवू शकलो नाही त्याच्यात जाण्यापासून आणि ते एन्जॉय करण्यापासून.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
It's a good experience. नवीन काहीतरी पाहायला मिळालं की एक Dindi गावात फिरते. युजली काय होतं की Dindi म्हटलं की लोकांना हे आठवते, पंढरपूर वगैरे आठवते.
पंढरपूर पालखी किंवा साई पालखी म्हणून.
हां हां हां, नो ऑफेन्स, माझं काय असं हे नाही आहे की, पण मला असं वाटतं की देव सगळीकडेच आहे आणि तो पंढरपूरला आहे तर तो इथे पण आहे. विठ्ठल जर तिथे पण आहे तर तो इथे पण आहे. आणि तोच मला काल इथे दिसला की तुम्हाला वारी घेऊन तिथे जायची गरज नाही, तुम्ही तुमच्या घराची, तुमच्या गावात जरी वारी नांदवलीत तरी तो विठ्ठल तिथे त्याची दखल घेईल. आणि ते जाणवलं मला काल. सो आणि घराघरात जाऊन पालखी घराघरात घेऊन जाणं हा प्रकार मी कधी पाहिला नव्हता. तर त्याच्यामुळे तो प्रकार जेव्हा मी पाहिला की पालखी देव घरात आपल्याकडे येतो, आपण देवाकडे जात नाही, देव आपल्याकडे येतो घराघरात, तो एक प्रकार मला खूप छान वाटला. सो हा, it's a new experience आणि ही अशी चालू राहू दे आणि ह्याच्यात काहीतरी नवीन नवीन ॲड होत राहू दे.